कोण म्हणतं मोबदला सगळ्याला दिलेला आहे?
कलेक्टरकडे पैसे जमा आहेत त्यांचे.
एवढी वर्ष झाली कॅनॉल होऊन आणि आता अबंडन करू नये, पैसे दिले नाही हे शक्यच नाही.
नाही, त्याला काही अर्थच नाही. इम्पॉसिबल.
आता कुणाचंही ऐकू नका. सरळ धडाधड 353 दाखल करा आणि जे आडवं येईल त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण TDR देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
ते आपण तेच केलं, त्यांना सांगितलं, हेच शक्य नाही. त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही तुमचे पेपर दाखवा मालकीचे, पण नाही आहे त्यांच्याकडे, नाही गव्हर्नमेंटचं.
हो, बरोबर आहे. कागदपत्र पाहूनच का?
कलेक्टर तुम्ही पण त्याच्यात थोडंसं हे करा ना, मग पेपर कोणाचे सर्च करा, सर्च केल्यानंतर येईल ना बाहेर सगळं.
त्यांचं काय झालं, ॲक्विजिशन झालं पण KGB झालं नाही. सातबाराला त्यांच्याच नावाने
नाही ते
जुनं जुनं रेकॉर्ड असेलच ॲक्विशनचा, आपण सापडेल, काही प्रॉब्लेम.
ॲक्विजिशनचं आहे, त्यांचं सातबारा त्यांच्याच नावाने होतं, त्यामुळे त्यांना वाटतं की त्यांच्या नावाने, मग ते KGB करायला पाहिजे त्यांना.
हो, असं आहे ठिकाणी आहे. अवॉर्ड झाल्यानंतर संपला विषय.
पडत नाही का जसे त्या काळामध्ये तलाठीच कलेक्टर
हां.
हो हो हो.
होता, काय पाहिजे ते कोणाच्याही नावावर काही करायचे.
नाही सर, पण कमी जास्त पद्धत आम्ही सर्व करून कमी जास्त पद्धत विषय नाही सर.